मुख्यमंत्र्याला लाज वाटली पाहिजे. अरे हिंदू धर्मासाठी आमच्या पूर्वजांनी रक्त सांडलंय, तुझ्या पूर्वजांनी नाही. अनाजी पंतांना हिंदू हिंदवी स्वराज्याच्या विरोधात गेला होता. आम्हीच मराठे होतो, हिंदू धर्म वाचवला, भारत देश सुद्धा वाचवला.
सरकारनं दादाला काय आंदोलन करणाऱ्या प्रत्येक कोणा पोराला जरी गोळी घातली तरी ते इथं मरतील, मात्र गावाकडं कोणीही गाडी घेऊन जाणार नाही.
मग कोणीतरी एखादा त्याचाच वकील याचिका टाकणार, ती एक याचिका एकाच दिवसात कोर्टामध्ये लिस्ट होणार आणि लगेच जज तिथं त्याला निर्णय देणार. दहा दहा वर्ष लोकांच्या याचिका पेंडिंग असतात तेव्हा जजेस लोकांना दिसत नाही.
त्यांचे पती एकदा बघाव ते कोणासोबत राहतात आणि महिला पत्रकार बघाव कोणासोबत राहतात.
बरं असू.
एक तर एक होईल, आमच्या इथून मुर्दे गावाकडे जातील ना तर आम्ही आरक्षण घेऊन गावाकडे जाऊ.
माननीय कोर्ट
पोरं कुठेतरी काहीतरी कबड्डी खेळतात, कुस्ती खेळतात. गावखेड्यातले पोरं झाडावर चढणारे, त्याचं लहानपणच गेलं, कुस्ती नाही खेळणार तर काय खेळणार?
येऊन तुम्ही तुम्ही सर
I P एलच्या वेळी पूर्ण साऊथ बॉम्बे जे आहे ते पूर्ण ब्लॉकआउट झालं होतं. त्यावेळेला न्यायव्यवस्थेनं कोणती डोळे डोळ्यावर पट्टी बांधली होती मला सांगावं जरा. किलोमीटरहून आलेले युपी बिहारी चालतात, सगळी मुंबई युपी बिहारीनं काबीज केली ते चालतात.
त्रास कोणी म्हणा आम्ही किती आम्ही हो वे सर विषय मुद्दा
आम्ही महाराष्ट्रातली इथले स्थानिक भूमिपुत्र, आम्ही नाही चालत का तुम्हाला सांग? आम्हाला आंदोलकाचा कुठलाही त्रास नाही. त्रास कोणाला होतोय? ह्या काहीतरी हे भाजपनं सोडलेले हे पिल्ले आहेत, हे गाढव तिथं नाही झालं.
पिल्ले पिल्ले
गाढविणीचं दूध पिणार जे आहे ना, ह्याला फक्त मीडिया समोर येऊन इथं हा हू करायचं, त्याची ती बायको आणि ते फडणवीसनं
त्याची
गाडीवर मान हाले
सांगितलं पाकिट पोहोचलं की मीडिया समोर
बायको बी आहे का ना?
गाडीवर मान हाले ते मग.
यायचं, मराठ्यासमोर विष ओकायचं मराठ्याच्या बद्दल आणि कोर्टामध्ये जाऊन काहीतरी करायचं. छगन भुजबळला मी एका गोष्टीने मानतो, किमान त्याच्या पाठीचा कणा ताट तरी आहे. आमचे मराठ्याचे सगळे मंत्री याच्या पाठीचे कणे मोडले, लाचार झाले सगळे. ह्यांना थोडाही स्वाभिमान नाही. मी म्हणतो हे कुठंतरी रात्रीत झालेला कार्यक्रम आहे, एकही खरा मराठ्याचं रक्त नाही.
मुंबई कुणाची आहे?
मुंबई मराठ्यांची आहे, मराठी लोकांची मुंबई.
मुंबई आमची आहे, मराठ्यांची, Maharashtra लोकांची, मराठी लोकांची.
नमस्कार, सत्ताकारण आणि महाराष्ट्र देशामध्ये आपलं स्वागत आहे. मी आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या परिसरात आहे. आपण बघतोय manoj jarange पाटलाचं मागील चार दिवसांपासून या ठिकाणी उपोषण चालू आहे. मराठा आरक्षणासाठी हे उपोषण चालू आहे. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून मराठा बांधव या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. मला सांगा, आपण कुठल्या परिसरातून आलात?
मी मा मी माझं नाव भागवत लक्ष्मणराव शिंदे, राहणार पुणे, तालुका पालम, जिल्हा परभणी. मी इथून आज दादासोबत सहा दिवस झाला आलेलो आहे आणि या ठिकाणी आमचा जे आम्हाला जे पार्किंगची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी आमची गाडी आहे आणि आम्ही एकदम शांततेत रोज आझाद मैदानाला आलो आणि ज्या ठिकाणी आम्हाला राहायला सांगितले त्या ठिकाणी थांबायलो.
आपण जर बघितलं तर सुरुवातीच्या दोन दिवसापूर्वी जेवणाला तुम्हाला काही मिळालं नाही, पिल्या पिण्यासाठी पाणी मिळालं नाही, असं सतत त्यांनी समोर आलेलं आहे. काय सांगाल?
सर ज्या दिवशी सर्वांचा
हे ज्या दिवशी या मराठी अगोदर त्यांना माहीत होतं सरकारला की मराठी मुंबईला येणार आहेत, पण मराठ्यांची कोंडी कशी करायची आणि मराठे मुंबईला येऊ नयेत म्हणून त्यांनी दोन दिवसानंतर जे मराठ्यांचे हाल केल्यानंतर मराठी वापस जातील असं ह्या सरकारला आणि मुख्यमंत्र्याला वाटलं होतं. म्हणून मुख्यमंत्र्यांनी काय केलं, हॉटेल बंद करायला लावले आणि महानगरपालिकेला आता ज्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो ना त्या ठिकाणी स्वतः टँकर पण आले नाहीत आणि तिथे जे टॉयलेटची सुविधा होती आम्हाला दिलेली ते एक दिवस फक्त चालू होतं. दुसऱ्या दिवशी टॉयलेटवाल्याने टॉयलेट लॉक लॉक केलं होतं आणि ते आम्हाला असं सांगत होता की आम्हाला वरून आदेश आलेला आहे की टॉयलेट बंद करायचं म्हणून, ओपन करू नका म्हणून.
म्हणजे इतक्या याच्यातली त्यांनी हे केलेलं आहे की बाबा यांना टॉयलेटला जायला पण जागा मिळाली नाही पाहिजे.
खालच्या पातळीवर गेले,
बरोबर बरोबर.
अहो एकदम टॉयलेटला जाऊ दिलं नाही आणि जिथं ओपन पेज जागा होती तिथं पण पोलीसवाले अडवत होते की इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, असं करू नका, तसं करू नका.
खालच्या पातळीवर.
बरं, आपण बघतोय खरं तर तीन ते चार महिने झाले जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की या या दिवशी मुंबईत माझं उपोषण होणार आहे, मात्र कुठलीही काळजी घेतली गेली नाही, काही नाही. आजचा चौथा दिवस आहे, अजूनही सरकार काय वाटतं तुम्हाला, गंभीर आहे नाही?
सरकार आरक्षणाच्या बाबतीत आणि मराठ्यांची जे आलेले मराठ्यांच्या सोयी बाबतीत सरकार एकदम खालच्या पातळीवर हलगर्जीपणा करीत आहे. आतापर्यंत कोणत्या सरकारमध्ये असं झालं नसेल आणि इथून पुढे कोणत्या सरकारमध्ये असं होणार नाही. एवढ्या मराठ्यांचे बेकार त्यांनी हाल केलते की सरकारला वाटलं हे कदरून दादाच्या मागं माघारी हे गावाकडे जातील किंवा मुंबई सोडतील, पण सरकारला काय माहीत हे मराठी एवढे तिखट आहेत, यांनी शिदोरी पण सोबत आणलेली थोडीफार, एक टाइम जेवण करू, टाइम पडला तर सोबतचं पाणी पिऊ, पण दादा जोपर्यंत म्हणत नाहीत पोरं आपल्याला गावाकडे जायचंय, आपल्या मागण्या मागण्या पूर्ण झाल्या, तोपर्यंत कसल्याच हालतीत सरकारनं दादाला काय आंदोलन करणाऱ्या प्रत्येक कोणा पोराला जरी गोळी घातली तरी ते इथं मरतील, मात्र गावाकडे कोणीही गाडी घेऊन जाणार नाही.
आपण आपण जर आपण जर बघितलं तर कुठंतरी आता की माध्यमाचे जे लोक आहेत त्यांना कुठंतरी त्रास देत आहेत मराठा बांधव वगैरे, असे एक चुक असे
साफ
नाही, चुकीचं आहे, चुकीचं
आरोप
चुकीचं, साफ चुकीचं, साफ
आहे, चुकीचं आहे.
केले जात आहेत.
चुकीचं.
काही महिला
ऐका ना सर,
सर मी सांगतो ना
पत्रकारांची छेड काढल्याचा देखील आरोप आहे.
सर
सर, जी महिलेने
सर ऐका ना
सर सर एक मिनिट, एक मिनिट आहे का?
तक्रार केली का, ज्या महिलेनं,
एक मिनिट, एक मिनिट,
सर, एक कसं आहे माहिती आहे का,
हा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक
ज्या महिला पत्रकारानं जे आरोप केलेला आहे त्यांचे पती एकदा बघाव ते कोणासोबत राहतात आणि महिला पत्रकार बघा कोणासोबत राहतात.
बरं असो सर.
हा, त्यांना कुठल्याच प्रकारचं मराठा बांधवांनी छेड काढलेलं नाहीये आणि ज्यांनी पण छेड काढली असेल तो मराठा नाहीये.
सर जे आता तुम्ही जे आरोप केले ते आमच्या ह्याच्या मीडियाने समजा आम्ही अठ्ठावन्न मोर्चे शांततेच्या मार्गाने काढलेत. जगात उदाहरण किंवा आपल्या भारतामध्ये किमान तरी आपलं उदाहरण झाले, कारण मराठा अशी जात आहे स्त्रीला माते समान माग मागणं आत्ता सुद्धा छत्रपती शिकवण आहे. एखादी एका दुका आले असतील कोणी ते दुसरे दादाने सांगितलं जे कोणी असतील त्याला ते तुमचा तुम्ही समाचार घ्या, पोलीसवाला सांगितलं, पण कोणताही
मुख्यमंत्र्यांचं मुख्यमंत्र्यांचं असं मत आहे की तुम्ही धुडगूस घातला म्हणून इकडचे व्यापाऱ्यांनी दुकानं बंद केली.
मान्य नाही. मी काय म्हणतो सर, धुडगूस ऐकून घ्या, आम्ही खेड्यात वावरणारी मुलं आहोत, खेड्यामध्ये शेतात दिवसभर राब राब राबतो, आम्हाला इथं बसून करमत नाही.
अजिबात नाही. आजच मुख्यमंत्र्यांनी पुण्यामध्ये स्टेटमेंट दिलंय.
बरं सर, मुख्यमंत्र्यांनी आमचा आरोप केला ना की
आम्ही आमच्या हिशोबाने करतोय, तुम्ही आम्हाला लिमिटेशन घालून दिलेत, आम्ही कुठे तुमचा त्याचा गैरवापर केलाय, कुणाला त्रास दिलाय, पोलिसवाल्याला विचारा तुम्ही.
ऐका ना, मी का सर जे म्हणताना मुख्यमंत्री की धुडगूस घातल्यामुळे दुकान बंद केलेत, मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे त्यांनी सी एस टीच्या खालचं जे अंडरग्राऊंड जे तिथं चालू आहे दुकानं त्यांना येऊन विचारावं की मराठा समाजानं कधी तुम्हाला त्रास दिला का? ते दुकानं जसं आम्ही आलो तिथं तेव्हापासून ते कपडे दुकानं चालू आहेत, हां तिथं विविध प्रकारचे वस्तू चालू आहेत विकणं, त्यांना त्यांनी एकदा विचारावं.
चालू आहे ते.
आपण जर बघितलं ना तर खरं तर ज्या मागणीसाठी manoj jarange patil आणि अखंड मराठा बांधव या ठिकाणी दाखल झालेले आहेत, तर त्यांच्या पदरात तर काही पडतच नाही आहे. मराठा बांधव मुंबईतून हटायला देखील तयार नाहीत, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
बरोबर, सरकारकडून पळवाटा काढायला, पळवाटा काढायला सरकार, बाकी
हो बरोबर, एकदम बरोबर आहे सर.
सरकार
सरकार
काय नाही.
सरकार मराठा समाजाला मुद्दामून बदनाम करण्याचं षडयंत्र करत आहेत.
हे पळवाटा काढायला याच्यासाठी की मराठा समाजाला त्रास देऊन, मराठा समाजाला षडयंत्र रचून किंवा मराठा समाजाला कुठेतरी गालबोट लागन आणि हे मराठे वापस जातील.
मला सर आणि दुस
त्याला वाटलं
पण ह्यावेळेस असं काहीच होणार नाही. मराठे शांततेतच आंदोलन करणार आहेत, कुठंच धुडगूस घालणार नाहीत.
राहिला रा राहिला दुसरा एक विषय की तुमच्याच माध्यमातून मी ऐकतोय की काही लोक म्हणतात की ब्राह्मण मुख्यमंत्री असल्यामुळे असा प्रभाव होते. ह्याच्या अगोदर मनोहर जोशी सर झाले होते ना मुख्यमंत्री, कधी मराठ्याने एखादी कधी वाईट वक्तव्य
उद्धव
सुशील कुमार,
दाखवा.
ठाकरे, उद्धव ठाकरे आता
उद्धव ठाकरे साहेब होते, आम्हाला आम आमचे दहा बारा झालेत मुख्यमंत्री मराठ्याचे, आम्हाला त्याची जाणीव आहे.
उद्धव ठाकरे, सुशील कुमार शिंदे, बरेचसे इतर वसंतराव नाईक, बरेचसे मुख्यमंत्री इतर समाजाचे झाले होते.
त्याने दिलं नाही, पण कोण ना कोणी सी एम असता तर आम्हाला त्यांना द्यावं लागेल ना,
असा त्रास कोणी दिला नाही आम्हाला.
बरं, लोकशाहीत मागण्या कोणाकडे मागायच्या?
कोणी असतं. मागणी कोणाला कोणाला
सरकारकडेच मागण्या मागितल्या जातात ना. तर माझं एक म्हणणं आहे, मी स्वतः वकील आहे, परभणी न्यायालयात प्रॅक्टिस करतो.
मायबाप सरकार राहते.
सरकारला फक्त कायद्याच्या पळवाटा काढायच्यात, बाकी दुसरं काही नाही. शब्दाचे खेळ करायचे, तत्वतः मान्यता दिली, अंशतः मान्यता दिली, मग कोणीतरी एखादा त्याचाच वकील याचिका टाकणार, ती याचिका एकाच दिवसात कोर्टामध्ये लिस्ट होणार आणि लगेच जज तिथं त्याला निर्णय देणार.
बस बस.
दहा दहा वर्ष लोकांच्या याचिका पेंडिंग असतात तेव्हा जजेस लोकांना दिसत नाही. हे आमचं म्हणणं आहे की न्यायव्यवस्था सुद्धा कशी काय एवढी बायस झाली,
नाही नाही सर,
हो,
हे आमचं म्हणणं आहे.
एक
आज काय निर्णय दिला न्यायव्यवस्थेनं की तुम्ही
आज न्याय
एक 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 महत्वाचा
आंदोलन करू नका.
न्याय
मुद्दा
सर मला सांगा,
व्यवस्थेवर सुद्धा विश्वास राहिला नाही समान.
काय वाटतं बरं, काय वाटतं इतकं सगळं ब- बघितलं आपण, राज्यभरातून लाखो लोक मुंबईत आलेत की महाराष्ट्राला आशा लागली, मराठा बांधव लगे आस लावून बघला कधी निर्णय होतो म्हणून.
हां बरोबर बरोबर हम्म हम्म सर मला असं वाटतं की सरकारची सध्याची जी नियत पाहता सरकारला आरक्षण तर द्यायचं नाही, पण आंदोलन बदनाम करायचं.
काय वाटतं मराठा आरक्षण?
जसं त्यांनी दिल्लीमध्ये शेतकऱ्याचं आंदोलन बदनाम केलं तसं मराठ्याचं आंदोलन बदनाम करायचं आणि तिसरी पळवाट करायची.
केला हा सेम.
पण तुम्हाला सांगतो सर, आम्ही सुद्धा हिंदू आहोत, आम्ही मराठा आहोत. तिथं जाऊन बघा कीर्तन चालू आहे, गणपतीची आरती आहे, हे अनेक प्रकारे बदनाम करायचं पाहतात, पण आम्ही सोडणार नाही. एक तर एक होईल, आमच्या इथून मुडदे गावाकडे जातील ना तर आम्ही आरक्षण घेऊन गावाकडे जाऊ, याच्या पलीकडे काय होणार नाही.
माननीय कोर्टानं दिल्लीमध्ये शेतकऱ्याचं आंदोलन झालं, किती किती दिवस होतं तुम्हाला माहीत असेल, पण आम्हाला इतका अचानक तात्काळ चार दिवसामध्ये, बरं आम्ही त्रास तुमच्या जे लिहित लिखित आहे पाच हजार द्या, पाच हजार लोक बसतील ते करतील, आम्ही बाहेरच्यानी करावं काय सांगा. आम्ही फक्त
मला आज ज्या न्यायमूर्तींनी जे निर्णय दिला ना, मला त्यांना एक साधा प्रश्न विचारायचा आहे. I P एलच्या वेळी पूर्ण साऊथ बॉम्बे जे आहे ते पूर्ण ब्लॉकआउट झालं होतं, त्यावेळेला न्यायव्यवस्थेनं कोणती डोळे डोळ्यावर पट्टी बांधली होती मला सांगावं जरा. मी सुद्धा न्यायव्यवस्थेत काम करतो, न्यायव्यवस्था एवढी बायस कशी होऊ शकते मला हे कळत नाही. तुम्ही करा ना, तुम्हाला जर खरंच इथं जर पब्लिक न्यूसन्स क्रिएट होत असेल तुम्ही ॲक्शन घ्या. पण आम्ही काय करतोय, आमचे पोरं काय पोरं कुठेतरी काहीतरी कबड्डी खेळतात, कुस्ती खेळतात, गावखेड्यातले पोरं झाडावर चढणारे, त्याचं लहानपणच गेले, कुस्ती नाही खेळणार तर काय खेळणार?
इव्हन तुम्ही तुम्ही सर तुम्ही बॉम्बेमधल्या मुंबईमधल्या मूळ जे रहदारी करणारे लोक आहेत ना, जे रोज रोजगारी काम करतात, कामाला जातात, त्यांचा तुम्ही हे घ्या, बाईट घ्या, ते त्यांना मी तर म्हणतोय शंभरपैकी नव्वदच आमच्या पाठीमागे राहतील.
अहो तुम्हाला अडीच हजार किलोमीटरहून आलेले युपी बिहारी चालतात, सगळी मुंबई युपी बिहारीने काबीज केली ते चालतात.
त्रास कोणी म्हणा आम्ही किती आम्हाला हो वेग सर विषय मुद्दा एक महत्वाचा अजून एक सांगतो, युपी बिहारचा भयानक
आम्ही महाराष्ट्रातले इथले स्थानिक भूमिपुत्र आम्ही नाही चालत का तुम्हाला सहा दिवस आलेले? तुम्हाला म्हणजे न्यायव्यवस्थेला
मुंबई कुणाची आहे?
मुद्दा काढला.
मुंबई मराठ्यांची आहे, मराठी लोकांची मुंबई, मुंबई युपी बिहाराची का मराठ्यांची आहे?
मुंबई आमची आहे, मराठ्यांची, Maharashtra लोकांची, मराठी लोकांची मुंबई. ज्या वेळेस आता इथून येऊन आता तुमच्या आम्ही बातम्या ऐकतो तिथं की भयान हे केलं भयान, ज्या वेळेस मुंबईला गरज पडेल त्यावेळेस हेच मराठी येतील तुमच्या भयाला सोडायसाठी त्यांना.
दुसऱ्या कोणीच येणार नाही, हे मराठीच वाढतील.
मुंबईमध्ये सरकारचं मला एक कळत नाही, हिंदी मराठी वाद असला की हिंदी लोकांची बाजू घ्यायची आणि मराठी मुंबईत आले की मराठ्याला काहीतरी त्रास देऊन हुसकून लावायचा प्रयत्न करतात. मला एक सोपा प्रश्न विचारायचा, युपी बिहारी का भाजपवाल्याच्या माईचे नवरे आहेत का? सॉरी, मी थोडी वेगळी भाषा वापरतो, पण कोण आहे भाजपवाल्याच्या माईचे नवरे आहेत का?
ते हो ना, बरोबर बरोबर आहे, काय नाही त्यात.
प्रत्येक वेळी भाजपवाल्याला त्याला
बरं, भाजपवाल्यांना मतदान आम्ही दिलं. भाजप भाजप सर, भाजप ऐकून घ्या, भाजपवाल्याला आमचं मतदान चालतं हिंदू म्हणून.
थांबा थांबा एक हा तेव्हा नाही त्यांना दिसत.
हा, आणि आम्हाला चार दिवस राहू दे, आम्ही लगेच तुमचे दुश्मन झालो का? आम्ही टेररिस्ट झालो का?
मुख्यमंत्री काय म्हणले सर? एवढा दुर्दैव मुख्यमंत्री म्हणले की हिंदूचा सण आहे म्हणले, आणि तुम्ही त्याच्यामध्ये अर्थ म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये व्यत्यय आणू नका. मुख्यमंत्र्याला लाज वाटली पाहिजे. अरे हिंदू धर्मासाठी आमच्या पूर्वजांनी रक्त सांडलंय, तुझ्या पूर्वजांनी नाही. अनाजी पंतांना हिंदू हिंदू स्वराज्याच्या विरोधात गेला होता. आम्हीच मराठे होतो, हिंदू धर्म वाचवला, भारत देश सुद्धा वाचवला, आणि तू आम्हाला हिंदू धर्मात सांगतो काय?
शेवटचं एकच सांगतो सर, कोणीतरी लिहून ठेवले पहिलं की वेळात दौडले वीर मराठा सात नाहीत, यावेळेस सात करोड मराठी दौडतील आणि हे करून दाखवताना मी दादाच्या बरोबर.
लाज वाटली पाहिजे त्या मुख्यमंत्र्याला. स्थानिक मुंबईकराला कुठलाही त्रास नाही. आज तुम्ही बघा लोकलमध्ये ज्या महिला आमच्या भगिनी जातात त्यांना विचारलं मीडियाच्या बांधवांनी तुम्हाला काही त्रास आहे का, त्यांनी सपशेल सांगितलं कुठलाही त्रास नाही, आम्हाला आंदोलकाचा कुठलाही त्रास नाही. त्रास कोणाला होतोय? ह्या काहीतरी हे भाजपनं सोडलेले हे पिल्ले आहेत, हे हे येणार काहीतरी काहीतरी तिथं करणार आणि पुन्हा मीडियाला जाऊन सांगणार यांनी आम्हाला हे केलं आणि यांनी
पिल्ले पिल्ले मुद्दामून मुद्दामून
ते ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते सतत न्यायालयात जातात, काय
आम्हाला ते. हां बरोबर.
ते किडा होय, ते
वाटतंय?
हम्म.
शासनाचा म- फडणवीसनं सोडला किडा होय ते.
गुणरत्न सदावर्ते हा प्लांटेड माणूस आहे.
पडद्या मागलचा माणूस
तुम्हाला सांगतो त्याची बुद्धिमत्ता सुद्धा सांगतो. मी सुद्धा संविधानाचा अभ्यास केलेला आहे, मी सुद्धा वकील, माझा एल एल एम सुरू आहे. तुम्हाला सांगतो गुणरत्न सदावर्ते यार जेव्हा सुप्रीम कोर्टात केस गेली हा स्वतः कधीच अपियर झाला नाही. अरविंद दातार, त्याच्यानंतर श्याम दिवाण यांच्यासारखे मोठमोठे वकील ज्यांची पर हिअर पर हिअरिंगची केस एक एक कोटी, ते लोक तिथं अपियर झाले. हे गाढव तिथं नाही झालं. गाढविणीचं दूध पिणार जे आहे ना ह्याला फक्त मीडियासमोर येऊन इथं हा हू करायचं, त्याची ती बायको आणि ते फडणवीसनं
त्याची
गाडीवर मान हाली ती,
सांगितलं पाकिट पोहोचलं की मीडियासमोर
बायको बी आहे का ना?
गाडीवर मान हाली ती.
यायचं, मराठ्यासमोर विष ओकायचं मराठ्याच्या बद्दल आणि कोर्टामध्ये जाऊन काहीतरी करायचं.
बघ,
मला सोपं हे कळतंय, हजारो याचिका पेंडिंग असताना काल या दाखल झालेली याचिका आज कसं काय लिस्ट होती, ती बी मराठ्याच्या आंदोलनावर. एवढी काय न्याय व्यवस्थेला अर्जन्सी आहे? आणि उठलं की गुणरत्न सदावर्ते येणार त्याची बरं ठीक आहे, तुमचा अधिकार आहे, संविधानाने तुम्हाला दिलेला अधिकार आहे, मराठा आरक्षणाला विरोध करा ना तुम्ही, आमचं नाही म्हणणं नाही. न्यायव्यवस्थेच्या कसोटीवर टिकलं तर टिकल, नाही तर नाही टिकल. तो विष ओकतोय, जरांग्या म्हणतो मराठा समाजाला काहीतरी घाणघाण शिव्या देतो.
त्याच्या बायकोनं खालच्या पातळीवर अं, काल वक्तव्य केलं.
म्हणजे हे जे विष ओकायला ना, हे गुणरत्न सदावर्तेचे शब्द नाहीत, हे Devendra Fadnavis आंचे शब्द आहेत.
सर, आम्हाला यांनी बाहेर काढावं. तुम्ही जसं म्हणले कोर्ट माननीय कोर्टाने निकाल दिला, आम्ही इथून बाहेर जाऊ, कोणाला त्रास देणार नाही, पण तुमच्या तुमच्या म्हणजे आपल्या मुंबईला इथून येणारा पुरवठा सगळं आम्ही रोखून देतो.
बरं, आपण एक जर बघितलं ना तर तुम आता आंदोलन आता आंदोलन निर्णायक वळणावर आहे असं सातत्याने manoj jarange patil सांगतात.
बरं सर, आम्हाला एक प्रश्न आहे.
आपण एक जर बघितलं तर मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा जात समूह आहे. मात्र या जात समूहाचा कुठलाही मंत्री कुठल्याही मराठा संघटनांसोबत मागील काही दिवसापासून चर्चा देखील करत नाही. दुसरीकडे मात्र छगन भुजबळांनी आज ओबीसी नेत्यांची एक बैठक घेतली.
सांगतो ना सर, छगन भुजबळला मी एका गोष्टीने मानतो, किमान त्याच्या पाठीचा कणा ताठ तरी आहे. आमचे मराठ्याचे सगळे मंत्री याच्या पाठीचे कणे मोडले, लाचार झाले सगळे. ह्यांना थोडाही स्वाभिमान नाही. मी म्हणतो हे कुठंतरी रात्रीत झालेला कार्यक्रम आहे, एकही खरा मराठ्याचं रक्त नाही.
एकही खरं मराठ्याचं रक्त नाही. ह्यांना लाजा वाटले पाहिजे. तुम्ही जेव्हा मत मागायला येता त्यावेळेला तुम्हाला समाजाचे मतं पाहिजे, तेव्हा तर मग अर्ध्या रात्री जाऊन आंतरवालीमध्ये पाटलाचे पाय धरू लागले. हे विखे पाटील असेल कोणी असेल, पाटील एकदा माझ्या पोराकडे बघा म्हणून. आणि जेव्हा आज आंदोलनामध्ये एवढा समाज लाखोच्या संख्येनं आलाय, आज इकडे ढुंकून पाहायला तयार नाहीत. यांना लाजा वाटल्या पाहिजे. हे स्वतःच्या भावासोबत, हे स्वतःच्या आईसोबत, हे स्वतःच्या कुटुंबासोबत सुद्धा गद्दार झालेले लोक आहेत. हे इतके एवढे नीच मराठा राजकारणी आहेत. तुम्ही जे म्हणताय ना मंत्री एक पण आला नाही, एवढे नीच लोक आहेत हे.
इथून पुढे त्यांच्या निवडणुकीत त्यांची दखल घेतली जाईल शंभर टक्के. पुन्हा मत मागायला येतीलच ना आता आमदार खासदार कोण आहे तिथे त्यांच्या आम्ही शंभर टक्के आमची इथं संडासची आपदा केली, पाण्याची आपदा केली, शंभर टक्के त्याचा बंदोबस्त केला जाईल.
आमच्या परभणीच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर या काल परवा काय म्हणल्या की ओबीसीतून, आमच्या पालकमंत्री काय म्हणल्या परभणीच्या मेघनाताई बोर्डीकर की ओबीसीतूनच कशाला हट्ट पाहिजे, तुम्ही दुसऱ्याचा कशाला काढून मागता. मेघनाताईला मला एक सोपा प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या वडिलांना जिल्हा बँक लुटून खाली, पंचवीस वर्ष सेलू जिंतूर विधानसभा मतदारसंघ लुटून खाला, तुमच्या सात पिढ्या बसून खातील एवढं तुमच्या बापानं कमवलं. तुम्हाला गरज नाही, आमच्या गोरगरीब मराठ्याला गरज आहे आणि म्हणून टिकणारं ओबीसीतून आरक्षण आम्ही मागतोय. त्याच्यामुळं मेघनाताई बोर्डीकरनं थोडी तरी थोडं तरी स्वाभिमान ठेवावा मला असं वाटतंय.
आणि ऑलरेडी आहे ना सर ते, आहे ना ते.
आमच्या पालकमंत्री त्या जिल्ह्याच्या, आम्ही भेट नाही त्यांना, खरं बोलायला काय व्हायचं.
नाही सर, मला काय म्हणायचं आहे, शेतकऱ्यांचा ह्यांना मुंबईवाल्यांना माल चालतो, शेतकऱ्यांचा सरकारला माल लागतो, शेतकऱ्यांचं अन्नधान्य सरकारला लागतं, शेतकऱ्याकडून कापड कष्ट करून घाला सरकारला बरं वाटतं, पण कुणब्याचं सगळं आलेलं ह्यांना चालतं, पण कुणबी मराठी पर मुंबईमध्ये आल्याच्या नंतर ह्यांना का चालत नाहीत? का चार दिवशी मराठ्यांनी राहू नये?
त्यांनी त्या दिवशी अन्न पाणी नाही दिलं, त्यांना माहित आम्ही शेतकऱ्याच्या अवलादी आहेत, एका दाण्याचे हजार दाणे करण्याची क्षमता आमच्यामध्ये, तुम्ही आम्हाला काय उपाशी मारता?
अहो ज्या दिवशी समजा
अरे आम्ही तुम्हाला सगळ्या आम्ही बसून जगितो.
आम्ही जर ठरवलं ना,
ज्वारीचा एक जर दाणा पेरला तर त्याच्या कणसाला हजार दाणे लागतात, एकाचे हजार करण्याची आमची क्षमता आहे, तुम्ही आम्हाला उपाशी मारता का?
अहो शेतकऱ्यांनी जर ठरवलं ना एक बी दाणा ऐकायचं नाही तर काय खाणार आहे सरकार?
आता बघा ना सगळे किती अन्नदान झाले, किती अन्नदान आलं, हे कळलं पाहिजे सरकारला.
काय खाणार मुंबईकर?
बोला आता काय म्हणता तुम्ही?
मी काय म्हणतो, जर समजा शेतकऱ्यानं ह्या वर्षी ठरवलं की एकही दाणा आपण विकायचा नाही, गहू विकायचा नाही, ज्वारी विकायची नाही, तांदूळ विका आपलं तुरीची डाळ विकायची नाही, हे विकायची नाही, सरकार कुठून अवेलेबल करणार आहे? विदेशातून का रोड उकरून खाणार इथले मुंबईचे? त्यांना माझी एवढीच विनंती आहे सरकारला की
अन्नासाठी त्यांना परत पुन्हा शेतकऱ्यांकडेच यावं लागणार आहे.
परत त्यांना आमच्यापाशी जावं लागणार आहे, आम्हालाच विनंती करावं लागणार आहे की बाबांनो तुम्ही ते अन्न पिकून आम्हाला द्या. तुम्ही जर असे जर आमची हाल करताल तर येणाऱ्या
फक्त ऐकायला गोड वाटते.
मुंबई इथून जा म्हणतात, उद्या खेडेगावात काही नाही येऊन
काळामध्ये शंभर टक्के सरकारला याचे फळ भोगावंच लागेल, कारण आम्ही पिकवतो हो आणि घरामध्ये स्टॉक करतो आणि ते बी आमच्याच बांधवासाठी देतो, सरकारला एक दाणाही देणार नाही.
मला सांगा सर, भारतीय राज्यघटनेच्या कलम एकोणीस नुसार सगळ्याला शांततापूर्ण तरीकेनं एकत्र येण्याचा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे. मग न्यायालय हे कुठल्या आधारावर सांगायला की मराठ्याला तुम्ही मुंबईत येऊ नका किंवा मुंबई सोडा? आमच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करण्याचा न्यायालयाला सुद्धा अधिकार नाही. आज जे काही निर्णय दिला ना त्या निर्णयाचा मी न्यायालयाच्या निर्णयाचा धिक्कार करतो, निषेध करतो. काय संबंध आहे?
बरं साहेब, आम्हाला काय म्हणायचं आहे, बरं कुणबी हे ऑलरेडी ओबीसीमध्येच आहेत, फक्त इतके दिवस ते झाकले गेले. ते ज्यावेळेस दादानं आंदोलन केलं त्यावेळेस बऱ्याच लोकांच्या लक्षात आलं की आपण कुणबी आहोत, पहिले वाडवडील आपले कुणबी म्हणून आहेत आणि हे सरकार जाणून बुजून कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी टाळाटाळ करते. अक्षरशः गंगाखेडमधली स्थिती आहे सर. माझा मित्र संतोष सूर्यवंशीसोबत मी गेलतो तहसीलच्या तिथं, त्यांना आम्हाला एक नाव घोषणा केलं आजोबाचं, त्यांना विचारासाठी गेलो, त्यांनी आम्हाला दोन तीन वेळेस असं बाहेर हुडकून लावलं. आणि ज्यावेळेस आम्ही राजकारणाला फोन केला की बाबा आम्हाला इथं असं अशी अशी अडचणी आली, आमचे जे मराठा सम म्हणजे समन्वयक आहेत श्रीकांत भाऊला फोन केला, भाऊ आम्हाला अशी अशी अडचणी आली आणि इथं अधिकारी असं ऐकत नाही. ज्यावेळेस श्रीकांत भाऊ त्यांना बोलले ते आम्हाला म्हणत होते तुम्ही भयाला काय फोन केला, आम्हाला सांगायचं ना, मग आम्ही तुम्हाला. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला मधामध्ये घेतलं आणि चार्ट पुढं दाखवला, त्याच्यानंतर ते नाव निघालं आणि आणखी त्यांना प्रमाणपत्र भेटलं.
आपण बघितलं मराठा आंदोलक खरं जर बघायला गेलं तर आज चौथा दिवस आहे. कुठंतरी आपल्याला बा- वाटत होतं की मराठा बांधव कुठंतरी मुंबईच्या बाहेर द- थोड्याफार गाड्या अ, जाताना दिसल्या तर निघाला का काय गावाकडे वगैरे, मात्र तसं नाही आहे. प्रचंड गर्दी या ठिकाणी दिसते. मुंबईमध्ये आपण आता सी एस एम टीच्या परिसरामध्ये आहोत. इथून पंचवीस किलोमीटर देखील मराठा बांधव रस्त्याच्या का कडेला ट्रक असेल, टेम्पो असेल त्या ठिकाणी लावून तिथं मुक्कामाची त्यांनी सोय केलेली आहे आहे आणि ते या ठिकाणाहून हटायला तयार नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सरकारनं जसं दुर्लक्ष केलं आहे तसंच या मराठा बांधवांचे जे कोणी अ, मराठा लोकप्रतिनिधी आहेत महाराष्ट्रातले, ते आमदार असतील, खासदार असतील आणि मंत्री असतील, ते देखील यांच्या अनुषंगाने विचार करायला तयार नाहीत, यांच्यासोबत डायलॉग करायला तयार नाहीत किंवा यांच्या वतीने सरकारला देखील बोलायला तयार नाहीत. त्याच्यामुळं यांची जी संतापाची लाट आहे ती कदाचित उद्या असेल, परवा असेल किंवा इथून पुढं असेल, ती कुठंतरी वाढतच अ, ब- गेल्याचं आपल्याला बघायला मिळणार आहे.
तर त्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव सर.
आपण सगळ्यांनी सत्ताकारण आणि महाराष्ट्र देशासोबत संवाद साधला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार.
सगळ्यांना धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा.